आलो आता आम्ही. कोणाला कोणाला सांगितलं नाही मी कशासाठी चालली, कुठं चालली आहे.
तिन्ही ड्रेस घेतले, हे घेतलंय.
काय काय घेतली तुमची तयारी?
तिन्ही ड्रेस घेतले.
तीन ड्रेस घेताय का?
तीन ड्रेस घेतले.
तीन कशाला, दोनच घ्या.
मग एक घालून घेतो आणि दोन बरोबर घेतो ना.
हां, एक आत्ता घालून घ्या आणि दोन बरोबर घ्या.
हा घालून घेतो आणि हे दोन.
हा घेतला एक.
हे दोन्ही.
हा घालून घ्या. आणि हे जे आत्ता नवीन घेतले ना, हे शर्ट शिवून आलं का?
कोणतं ते ते?
हा, पूजाने घेतलेला. हां, हा आहे ना, हा एक घ्या. आणि ही ब्लॅक पॅन्ट आणि हे पण व्हाईटच शर्ट घेतलं का? दोन्ही व्हाईट शर्ट आहे, व्हाईटच बनेल घ्या याच्यामधून. हं?
कलर.
रंगीत बनेल दिसल त्याच्यातून. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त सकाळ झालेली आहे, पूजा हॉस्पिटलला गेली आणि आजचा वार सोमवार आणि मी काही तयारी केलेली नाही अजून. आंघोळ झालेली माझी, पण मी आता तयारी करते माझी, कारण मिस्टरांची तयारी झाली आहे. मिस्टरांची बॅग ते भरताय. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना एवढी तयारी कशाची चालू आहे, पुढे नक्कीच समजेल तुम्हाला. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
सगळ्या मावशींना, काकांना, दादांना, मामांना, आत्यांना, आजींना, बाबांना, मामाला, मामीला, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
हां, आत्या बोलला आज. ही बॉटल ग्रीन कलरची साडी आणि ही येलो कलरची साडी. तर मी ह्या दोन्ही पण साड्या एकाच वेळेस घेतलेल्या आहे, एकाच पॅटर्नच्या आहे आणि याची प्राईस पण एकच आहे, फक्त 800 रुपये. तर ह्या दोन साड्या मी इथे काढून घेतल्या आहे माझ्यासाठी, कारण 2 दिवस राहणार आहे आम्ही त्यामुळे. आणि ही माझी न्यू बॅग, मोठी बॅग आहे आणि खूप छान आहे. हिचं मटेरियल पण मस्त आहे. आतमध्ये पण अशा टाईप आहे, म्हणजे इथे पॉकेट आलेलं आहे आतमध्ये एक, आणि दोन्ही साईडला पण जागा आहे, म्हणजे आपण 2-3 ड्रेस किंवा साडी आरामशीर यामध्ये कुठेही नेऊ शकतो. आणि हे बघा इथे नाव आहे इथे. तर ही बॅग मला झूक कंपनीने पाठवली आहे घरी. तर हिचे काय आम्ही पैसे वगैरे घेतलेले नाही आहे. आणि बऱ्याच ताई मला बोलतील की तुम्ही याचे पैसे घेतात, ॲड करतात, पण आता ही बॅग मला घरी पाठवली कंपनीने आणि बॅग खूप छान आहे, म्हणजे आपल्यासाठी आपण प्रवासासाठी कुठे नेऊ शकतो. तर मला तर बॅग खूप आवडली, कारण हिचं मटेरियल आहे ना इतकं छान आहे. आणि हे ना जनावरांच्या चामड्यापासून वगैरे काही बनवत नाही आहे, झाडाच्या वनस्पतीपासून बनवली जाते ही बॅग, त्यामुळे मला खूप आवडते. आणि पहिली पण या आधी मला एक त्यांनी बॅग पाठवलेली आहे, ती जरा छोटी होती, पण ही जरा त्यांनी मोठी पाठवली. आणि आता यामध्ये मी 2 साड्या, काही माझी ज्वेलरी वगैरे भरून तयार करणार आहे. आवडली तर सांगा. छान आहे ना, मस्त. पहिल्या बॅगला असं नव्हतं ना. आता इथे मी माझ्या ह्या दोन साड्या ठेवणार आहे. हे बघा, व्यवस्थित मस्त बसल्या आहे. आणि त्यानंतर हा बॅग आहे ना, इथे ना ज्वेलरीचं ठेवते. हे बघा, मस्त बसले. अजून काही नाही, एवढंच आहे. बॅग तर रेडी झाली माझी, पण मी अजून रेडी नाही झाली आहे. मी आता साडी वगैरे चेंज करणार, आवरते. चला, आणि उपवास आहे ना, साबुदाणा खिचडी पण बनवायची मला अजून.
या खिचडी खायला.
खा खा. माझी पण तयारी झाली. सिम्पलच साडी वेअर केलेली मी. आणि आता वाजले घड्यामध्ये 12, 10 मिनटं घड्या पुढे. आता जायचे आईच्या घरी, तिथून मग आम्ही निघू. चला, आवरलं का
आवडलं.
संध्या? तू
संध्या तू नाही येणार.
नाही येणार?
नाही, कॅन्सल झालंय.
कॅन्सल झालं संध्या तुझं.
संध्याचं तर.
<laughs> आमची अंशू तयार झाली आहे. हाय कर ग सर्वांना. ए हाय कर ना, मग कॅडबरी आणतील ना तुला सर्वजण. कर ना हाय. तुला यायचं? आणि तू दोन दोन शेंड्यांना वेगळं वेगळं रबर लावलं, एक निळं एक ऑरेंज.
आज काय आणलंय?
आज काहीच नाही आणलंय. <laughs> रोज रोज काय आणू? <laughs> रोज रोज कॅडबरी खाऊन दात खराब होतील.
1 लाखची कॅडबरी आणणार.
हा, शिव म्हणतो 1 लाखाची कॅडबरी आणा तू. सांगा बरं, 1 लाखाची कॅडबरी आहे का? आवडलं का आजीचं? म्हणजे तुम्ही न्यू शूज घ्यायला गेले होते?
केवढाच आहे?
कितीच आणला? छान आहे, मस्त आहे.
आवडला.
तरीच तुम्हाला एवढा वेळ लागला.
1500.
1500चा आणला का? आणि पहिला होता ना तुम्हाला घेतलेला?
तो वेगळा आहे. तो दुसरा आहे.
तुमची बॅग कुठं ठेवली?
ठीक आहे ते.
ती का स्लॅक? मिस्टर गेले होते शॉपिंग करायला, नवीन शूज घेऊन आले.
आजींना गाडीत बसून देतो, मी जाणार नाही. श्याम मामा ते चालले.
आपल्याला जायचंय ना लवकर या बरं का. त्यांना या इथं सोडून द्या ना, आपल्याला जायचंय.
अंशू ना पाठीमागे लागली आहे, खूप रडते. अंशूला पण यायचंय, त्यामुळे ती ना पप्पांना सोडत नाहीये.
या या इथं खाली जाऊन थांबू, तो खाली पाहिजे. तू नको येऊ. तू येऊ नको.
ऐक सागर, ए सागर.
संध्या आली आहे. सागर तू नको येऊ, नंतर ये.
बसा ना, बसा.
हा बसा बसा, चला. ए हे पुढे घ्यायचंय शीट. हा इकडे ये, बस ना.
मग नंतर मागच बसून.
बसा पटकन.
मागचा कप्पाचा पॅक झाला हो.
खाली बसा नाही येतो, खाली जाऊ. पुढच्या याच्या उतरून घ्या, म्हणजे पोरं आहे ना पाहणार नाही.
ताई, फार खाली घ्या.
हा ना, मग पुढच्या खाली.
अंशू खूप रडते, त्यामुळे सागर भाऊने घेतलंय उतरून.
शिवला एक पोर राहील का?
नाही नाही, शिव नसला होते दोघं तरी.
आम्हाला सर्वांना जाताना बघून अंशू खूप रडायला लागली आणि सागरदादाचं निश्चित नव्हतं आमच्यासोबत यायचं, पण अचानक त्याने ठरवलं, त्यामुळे मग ती खूप रडायला लागली. आणि अंशू ना प्रत्येक वेळेस सागर कुठे जात असला की त्याच्या पाठीमागे लागते, त्यामुळे तिला मग थोडंसं नादी लावलं आणि त्यानंतर तो मग आमच्यासोबत पुढे येऊन बसला. आणि आता निघालोय आम्ही सर्वजण.
बाई मा.
माझी बहीण सँडविच आणि मूग भजी खाते.
यांना सगळ्यांना उपवास आहे.
आम्हाला उपवास आहे म्हणून तिने घेतले खायला आमच्यामध्ये, आणि आम्ही पण आता हे खाणार आहे.
हा.
त्यांना वेफर घेतले. मी असे एकटे कधीच खात नाही, त्यांना पण वेफर घेतले, त्यांना उपवास आहे.
अरे पुढे बसलं त्या लुडो गेम लावायचा, खेळायचं, हा, गप्पा मारायचा.
आणि मला आहे ना थोडंसं
मळमळ होत आहे, मग आता ते काहीच खाणार नाहीये.
मला आहे ना उपवास आहे ना, त्याच्यामुळे थोडीशी मळमळ झाली. सकाळचं पोटात काही नाही. हा, आणि सागर दादा आपला सँडविच खाल्ले, मूग भजी खाल्ली.
हे काय आहे? ए चंदू दाजींना उपवास आहे, मग पुढं बसवायचे ना भजे खायला, मागं बसवायचं ना यांना.
सागर दादानेच दिले सँडविच आणि वेफर घेऊन.
तो घाई घाई जेवण केलं होतं ना त्यांनी, त्याच्यामुळे त्याचं पोट काय भरलं नव्हतं.
जरा ना तोंडात चालू करायचं, थोडस खात राहायचं गाडीत, म्हणजे कंटाळा येत नाही.
मी ना ते दुसरी बाटली गेलो डेकर आणायसाठी.
नाही नाही, मला गाडीत कंटाळा
जरा अजून
बस झालं.
जर का याच्यातच खायचं का?
हातात दे बस.
हिला द्या ना. ए असे काय ठेवले त्याच्यावर? खाऊन पाहिलं चांगलं चांगलं.
गेलो का रे?
एक पाव, एक नाही दोन
म्हणा
तर.
आम्ही आता इथे ना गाडी पार्क केली आहे, उभी केली आहे आणि चहा प्यायला चाललोय. स्पेशल बासुंदी व गुळाचा चहा, माझ्या भावाचं शॉप आहे ते चहाचं. चला
ताराबाद ना.
ताराबादला आलोय का आपण?
दुकान तुमचं, तुम्हाला दुकान माहिती नाही.
ताराबादला आलोय. <laughs> आणि माझा अवतार खूप खराब आहे कारण मी झोपलेली होती गाडीत, थोडंसं डोकं दुखत होतं ना म्हणून.
हा?
आईचे मावस भाऊ सर्वजण इथे खानदेशमध्ये सामोड्यामध्ये राहतात, तर इथे त्यांचं गुळाचं चहाचं शॉप होतं म्हणून आम्ही इथे चहा घ्यायला आलोय. हा दे ना भाऊ चहा गुळाचा. <laughs> दादाला दे.
भावाचा चहा प्यायला आली आहे आई माझी.
छान आहे चहा.
संध्याचा घेऊन जाय ना कप. <laughs> घे ग घे.
बहिणीने चहा दिलाय मला.
हा.
चहा चहा गार आहे का?
अजून घे बरं.
दे, म्हणजे तू घेत होता का? मला देतो का नाही?
देऊ.
बस बस बस. मस्त आहे ना? मस्त चहा आहे गुळाचा. संध्याकाळचे 5-5:30 वाजले होते. बाहेरचं वातावरण पण खूप फ्रेश होतं आणि संध्याकाळी जरा चहाची तलफ येतेच, त्यामुळे ना इथे आम्ही थांबून गुळाचा मस्त कडक कडक चहा घेतला. माझंही जरा डोकं दुखत होतं, पण चहा घेतल्यानंतर थोडंसं बरं वाटलं मला. त्यानंतर मग आता आम्ही निघालो आहे पुढच्या प्रवासाला आणि तुम्हाला आता समजलंच असेल आम्ही इथे कशासाठी आलो.
असं.
तुम्ही चप्पल घेतली, चप्पल कुठे ठेवली?
अर्चना, हा.
हाय,
हाय, तुम्हालाच घ्यायला आले खाली.
आलो आता आम्ही.
सगळ्यांचं welcome
<laughs>
म्हणून. अगं मला
कोणाला कोणाला सांगितलं नाही मी कशासाठी चालली, कुठं चालली आहे. रोशनीच्या धीराचं लग्न.
सरप्राईज आहे का डायरेक्ट?
हा, सरप्राईज.
सगळ्या लग्नाला या, लग्न बघायला या.
उद्या लग्न आहे, आज हळदी प्रोग्राम आहे.
आज हळदीचा प्रोग्राम आहे.
खूप छान दिसते, मस्त साडी घातली, खूप सुंदर, मला खूप आवडली.
चांगली का साडी?
खूप छान दिसते ना रोशनी.
सिम्पल, एकदम हलकी.
मम्मी कुठे?
अगं ती रूम मध्ये आवडत होते आले.
आवडते का?
तुमच्या बॅगा ठेवता.
बाकीचे आले करू तू भारती मावशी ते आले नाही?
नाही, मला कोणीच दिसलं नाही.
नाही का ते आपल्या
तुमचाच फोन आला, तुम्ही 5 मिनिटं म्हणून मी खाली आले की
हा, द्या
ए पटेल, ती
यांना घेऊन जा.
ते बॉक्स.
पिशवी काढायची का तुझी?
चला, तुम्हाला वरती घेऊन जाते.
नाही, त्या पिशव्या काढायच्या आहे का ग सर्व?
ते नाही, ती नाही घ्यायचं बॅग, काला घ्यायचं?
काय माहिती.
लॉन्समध्ये आलोय आम्ही इथे.
बॅग घेऊन घे ना.
कोणतं लॉन्स आहे? साई कृष्णा रिसॉर्टमध्ये आलोय.
साई कृष्णा रिसॉर्ट.
मामा मामी पण आधीच आलेले होते आणि रोशनीचं सासर पिंपळनेरमध्येच आहे. तर रोशनीचा साखरपुडा म्हणजे एंगेजमेंट ह्याच रिसॉर्टला झालेली होती. तुम्हाला याआधी पण मी एका व्हिडिओमध्ये ते सर्व काही दाखवलेलं आहे. आणि इथे ना वरती रूम पण आहे राहण्यासाठी, सर्व काही सोय होती. त्यामुळे मग रोशनीने आम्हाला सर्वांना वरती नेलं. तर मोठी बिल्डिंग झालेली आहे, न्यूच आहे. सर्वांना थांबण्यासाठी इथे ना रूम घेतलेले होते. तर प्रत्येक रूममध्ये ना गादी वगैरे अशा टाकलेल्या होत्या. म्हणजे रात्री पण आम्ही इथेच थांबणार आहे ना, तर सर्व काही झोपण्याची वगैरे सोय इथेच केलेली होती आणि आम्ही आमची तयारी पण केली इथेच. सर्वजण आता इथे हळदी फंक्शनसाठी रेडी झालेले होते. सर्वांनीच येलो रंगाच्या साडी वेअर केलेल्या होत्या आणि खाली गार्डनमध्ये सर्व कार्यक्रम होणार होता ना, त्यामुळे इथेच आम्ही आलो. आणि ह्या रोशनीच्या सासूबाई तर आई त्यांना आहेर देते. तर आमच्याकडे लग्नामध्ये व्याहींना आहेर दिला जातो, साडी, टॉवेल टोपी, ड्रेस असं काहीतरी. त्यामुळे मग आम्ही सर्वांनी त्यांच्यासाठी आहेर आणलेला होता आणि त्यांना देत होतो. रोशनीच्या सासूबाई पण खूप छान आहे स्वभावाने, खूप प्रेमळ आणि बोलक्या आहे. आणि मावशी त्या सर्वजण अजून काही आलेल्या नव्हत्या, कारण त्या सर्वजण बसने येणार होत्या ना, म्हणून त्यांना उशीर झाला. तर त्याही तुम्हाला नंतर थोड्या वेळाने दिसतीलच. आता रोशनीचे दीर त्यांना मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे रोशनीचे लहाने दीर, तर ते पण आलेले होते, त्यांची एंट्री झालेली होती. आणि आता हळदी प्रोग्रॅमला पण सुरुवात होईलच लवकर.
घ्या घ्या, चहा घ्या. तुम्ही चहा नाही घेतला का? नवरी नवरदेवाला दोघांनाही इथे एकाच ठिकाणी हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू होता आणि आम्ही सर्वांनी पण नवरदेवाला हळद लावली. त्यानंतर चहा आलेला होता, मस्त गरम गरम चहा घेत आहे सर्वजण. चहा घेतल्यानंतर मग आम्ही पुन्हा नवरदेवासोबत फोटोशूट वगैरे केलं आणि बाकीची सर्व काही फॅमिली आलेली होती. ऋतू, ऋतूचे मिस्टर, तेजू, रोशनी, रोशनीचे मिस्टर, सर्वजण फोटोशूट करताय, सर्वजण तुम्हाला हाय बोलताय. आणि आमच्याकडे हळद आहे ना अशी वरतून खाली लावतात, पण काही ठिकाणी इकडच्या भागामध्ये हळद आहे ना खालून वरती लावतात, तर हे पण बरोबर असेल. चहा पाणी झाला का नाही? झाला का? अर्चना हाय. तिला लांबूनच मजा. हा. <laughs> अंशू कुठे? अंशू, अंशूला आमच्यासोबत यायचं होतं ना, म्हणून ती खूप रडत होती, पण नंतर ती रडायची थांबली. तिला आणलं असतं पण अर्चना नव्हती ना, मग ती राहिली नसती, म्हणून तिला आणलं नाही. आणि मावशीन त्या पण सर्वजण बसने आलेल्या होत्या, सर्वजण गप्पा मारताय. आणि नवरी पण दाखवते तुम्हाला, तर नवरी पण खूप छान आहे, सुंदर आहे. नवरीला इथं हळद लावताय. त्यानंतर सर्वजण फोटोशूट करायला इकडे बाजूला आले, कारण आमच्या फॅमिलीला फोटोशूट करण्याचं खूप भयंकर वेड आहे. सर्वांना आवडतं फोटो काढायला, कारण छान छान मेकअप केलेला असतो, सर्वांनी छान छान कपडे घातलेले असतात ना म्हणून. आणि एकत्र आल्यानंतर खूप छान वाटतं. खूप दिवसांनी तुम्हाला मामा मावशी सर्वजण दिसले व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्हालाही छान वाटलं असेल ना. आम्ही पण भरपूर फोटो काढले ग्रुपमध्ये, मावशी त्या सर्वजण आलेल्या होत्या ना, तर सर्वजण खूप छान छान मस्त फोटो काढत होते.
गौरव इकडे व्हिडिओ काढतोय सर्वांच्या असं.
त्यानंतर मग सर्वांना भूक लागली, बाजूला सोय होती जेवणाची, इथे आलो तर जेवण पण खूप छान होतं.
आता रात्रीचे 10, 10:30 वाजले होते. सर्वांची जेवणं झालेली होती. हळदी कार्यक्रम पण संपलेला होता आणि त्यानंतर सर्वांनी मग इथे DJ समोर डान्स केला, नाच केला. खूप छान झाला आजचा कार्यक्रम. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगचं लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.